बुलढाण्यातील एका व्यक्तीने घरात पत्नी एकटी असताना चारित्र्यावर संशय घेत पत्नीची धारदार शस्त्राने निर्घृणपणे हत्या केली होती. त्यानंतर दोन मुलींना तलावात उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला होता, परंतु काही लोकांनी तिघांना सुखरूप बाहेर काढले होते. या प्रकरणी आता न्यायालयाने निकाल सुनावला आहे. या प्रकरणी आरोपी पतीला दुहेरी जन्मठेपेची शिक्षा आणि सोळा हजार पाचशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. बुलढाण्यातील त्रिशरण चौकाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरात पस्तीस वर्षीय पूजा उर्फ गीता ही आईवडिलांकडे तीन मुलींसह राहत होती. दोन हजार अकरा मध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव यांचं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर दोघांना तीन मुली झाल्या होत्या, परंतु आरोपी गजानन हा नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, तसेच तिला मारहाण करायचा, तसेच शारीरिक व मानसिक छळ करायचा. पूजाचे वडील सुरेश तायडे हे पूजा आणि आरोपी गजानन या दोघांना समज देऊन नांदवयास पाठवायचे. काही दिवसानंतर सततच्या त्रासामुळे कंटाळून पूजा ही अंदाजे एक ते दीड महिन्यांपूर्वी दोन मुलींसह माहेरी आली होती. काही दिवसांत तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून बुलढाणा येथे आला. रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरी मुक्कामी थांबला होता. नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास मुलीचे वडील सुरेश तायडे आणि त्याची पत्नी व मुलगी अश्विनी ही बुलढाण्यामध्ये बाहेर कामानिमित्त गेले होते. पूजेच्या दोन्ही मुली बाहेर खेळत होत्या. आरोपीच्या मनात पत्नीचा खून करण्याचा बेत होता. त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेत तिच्यावर चाकूने आठ वार करून तिची हत्या केली. दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये उडी घेतली. तिघांनी तलावात उडी घेतल्यानंतर नागरिकांना त्यांना वाचवण्यात यश आले. या प्रकरणी मृतकाचे वडील सुरेश तायडे यांच्या तक्रारीवरून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यानंतर आरोपपत्र जिल्हा सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणात एकूण पंधरा साक्षीदार तपासल्यानंतर आरोपी सिद्ध झाला. या प्रकरणात कलम तीनशे दोन, तीनशे सात मध्ये आरोपीला वीस मे रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास दुहेरी जन्मठेपेची शिक्षा न्यायाधीश एस बी डिगे यांनी दिली आहे.